काल चांडगाव मुक्कामी आशियाई सुवर्णपदक विजेता पैलवान सुजय तनपुरे विरुद्ध महाराष्ट्र केसरी सुवर्णपदक विजेता पैलवान संदेश शिपकुले अशी एक प्रेक्षणीय कुस्ती चांडगावकरांना अनुभवायला मिळाली होती आणि कुस्तीला पंच म्हणून महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गणेश शेळके होते. असा दुहेरी पटा लागला होता. संदेश शिपकुले त्याची चांगली तोड सुजय तनपुरेनं केली आणि अक्षरशः एका पायावर नाचत नाचत त्यानं ती तोड केली. प्रेक्षकांचाही टाळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पुन्हा कुस्ती बऱ्याच समोरासमोर चालू होती आणि त्याच्यानंतर एका वेळेस संजय तनपुरे पटार लागत असताना संदेश शिपकुलेनं अशी सुंदर अशी ढाक लावली आणि त्या ढाक डावामधून सुजय तनपुरेनं बराच वाचण्याचा प्रयत्न केला, परंतु हुशार अशा संदेश शिपकुलेनं सुजय तनपुरेवरती असा प्रेक्षणीय विजय मिळवला आणि चांडगावकरांना खऱ्या अर्थाने एका चांगल्या कुस्तीचा आनंद लुटला. तुम्हाला ही कुस्ती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी वादळी विषय या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.